बातमी आहे Ajit Pawar यांच्या वक्तव्यासंदर्भात. त्यांनी राजकारण करावं, आम्ही फक्त विकास करू. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विरोधकांवर ट्विटद्वारे टीका केली आहे, हल्लाबोल केलाय. त्यांनी राजकारण करावं, आम्ही फक्त विकास करू, असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. Ajit पवारांनी काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. त्यांनी राजकारण करत राहावे, आम्ही फक्त विकास करू. जय महाराष्ट्र. Ajit Pawar यांनी ट्विट करत विरोधकांवर हल्लाबोल केलाय.